चित्रशिल्पकार प्रमोद कांबळे यांच्या कलेच्या सन्मानार्थ व्हीनस कंपनीने त्यांच्या नावाने नवी ब्रश मालिका बाजारात विक्रीसाठी आणली आहे. Art पुणे फाउंडेशन आणि व्हीनस ट्रेडर्स यांच्यातर्फे पुण्यात दरवर्षी व्हीनस कला महोत्सव भरवण्यात येतो. यावर्षी या महोत्सवाचे दहावे वर्ष होते. पुणे येथील घोले पाटील रोडवरील राजा रविवर्मा कलादालनात पार पडलेल्या महोत्सवात या ब्रश मालिकेचे उद्घाटन करण्यात आले. ज्येष्ठ कला शिक्षक डॉक्टर सुधाकर चव्हाण यांच्या हस्ते आणि पुणे येथील झपूर्झा संग्रहालयाचे संस्थापक अजित गाडगीळ, व्हीनस ट्रेडर्सचे संचालक सुरेंद्र करमचंदानी, रावसाहेब गुरव, सुभाष पवार यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. Pramod Kamble's master stroke artist Pramod Kamble golden jubilee collection brush या नावाने हे ब्रश बाजारात आणण्यात आले आहेत. या सन्मानाबद्दल प्रमोद कांबळे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
खूप छान अनुप जलोटांबरोबर वार्तालाप झाला, खूप छान बोलले त्यांनी माझ्या कामाबद्दल थोडीशी माहिती, कारण कृष्णप्रकाश साहेबांकडनं जे बोललं गेलं ते ऐकलं त्यांनी. नंतर मला भेटल्यानंतर निवांत त्यांनी खूप छान बोलले. ते मला म्हणाले की आपका इतनी तारीफ कर क्या करते आप. मग मी त्यांना माझ्या मोबाईलमधले थोडे कामाचे फोटो दाखवले. मग सचिन तेंडुलकरचं त्यांनी सांगितलं, ते झाल्यावर थोडी चर्चा आली. मग त्यांच्या भजनाबद्दल थोडंसं मी बोललो. ते म्हणले इतना सब याद है आपको. म्हणलं हो, हो, तुम्ही जे एका गाण्यात सगळे वेगळे राग वेळेनुसार आहे ते तुम्ही सर्व, आम्ही त्याचेच दिवाने, आम्ही ते अजूनही चाहते खूप आहोत त्याचे. पण ते म्हणले मला की एक दिन आप ऐसा कीजिए, मुंबई आएंगे तो पहले मुझे फ़ोन कीजिए, मेरे घर पे आइए, हम साथ में खाना खाएंगे और फिर हम, मतलब मैं आऊँगा तो फिर आपके साथ खाना खा के मैं आपका एक पोर्ट्रेट बनाऊंगा. त्यांनी ते निमंत्रण दिलं आहे. आता लवकरच त्यांच्याकडे जाऊन ते पोर्ट्रेटचं त्यांच्या घरी एक हे होईल. आज जॅकी श्रॉफने देखील बोलवलं आहे, त्यांचं देखील करायचं. ते सगळे लोक कामाने प्रभावित होतात. तुम्ही चांगलं काम करा, ते लोकांपर्यंत पोहोचतं, एवढंच माझं म्हणणं, बाकी काही नाही. खूपच म्हणजे माझा ज्यावेळेस तो स्टेजवर सत्कार केला त्यावेळी जे ते माझ्याबद्दल त्यांनी नगरला असतानाच्या काय आठवणी सांगितल्या की आम्ही कसं यांच्या स्टुडिओत जायचो आणि तासन तास त्यांची कला बघत बसायचो. हे त्यांनी खास स्टेजवर सगळ्या मुंबईकरांना, म्हणजे एवढं पब्लिक होतं मुंबईचं, त्या मुंबईकरांना खास त्यांनी असं ऐकवलं की बाबा हे प्रमोद कांबळे नगरचे आहेत आणि त्यांनी एवढं जगभर, मग सचिन तेंडुलकरच्या पुतळ्याबद्दल परत ते बोलले. नंतर आता नवीन जे काम मी करतोय सगळं, तर इंटरनॅशनल लेवलवर जे काही काम आहेत त्याच्याबद्दल त्यांनी बरीच माहिती त्यांनी सांगितली. त्यामुळे सगळे मुंबईकर खूपच प्रभावित झाले. असं मला एक एका कलावंताच्या नावाने ब्रश विकले ही मला वाटतं ही भारतातली पहिलीच गोष्ट, पहिलीच वेळ आहे. तर त्यांनी व्हीनस ट्रेडर्सचे जे पुण्यामध्ये दुकान, त्यांचा गोल्डन जुबली इयर आहे, पन्नासावं वर्ष आहे, त्याच्यानिमित्त त्यांनी विविध उपक्रम केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये खास म्हणून माझ्या नावाने ब्रशचा सेट तयार केला आहे, राऊंड आणि flat brush, Pramod Kamble master stroke असा तो ब्रश आहे, ब्रशचा सेट आहे. तर त्यांनी माझ्या नावाने, त्यांना असं वाटलं की मी जे काम करतोय त्याचा सन्मान वेगळ्या प्रकारे करावा, तर त्यांनी ते ब्रश कंपनीला, त्यांची जी मॅन्युफॅक्चरिंग करून देणारी कंपनी, त्यांना सांगितलं की आम्हाला असं नाव टाकून पाहिजे यांचं. तर त्यांनी आधी सॅम्पल मला दाखवली, माझी परवानगी घेतली, मग त्यावेळी आम्ही असं लॉन्च करतोय. तर त्याचं नुकतंच प्रकाशन झालं, म्हणजे उद्घाटन अनावरण झालं त्या ब्रशच्या सेटचं. त्यावेळी मी उपस्थित नव्हतो, पण त्यांनी माझ्या पश्चात जे सुधाकर चव्हाण सर आहेत त्यांनी सगळ्यांना हेच सांगितलं की मला ती व्हिडिओ क्लिप, मला त्यांनी सांगितलं की सगळ्यांनी प्रमोद कांबळेंच्या नावाने ब्रश निघतोय म्हणजे जे कलाकार त्यांचा आदर्श घेऊन काम करतात त्यांनी ब्रशबरोबर त्यांच्या कामाचं देखील आदर्श घ्यावा, तेवढं काम त्यांनी केलं पाहिजे. आज ब्रश निघतोय म्हणजे त्यांच्या कामाची ती पावती आहे, त्यांचं काम तेवढं असं त्यांनी सांगितलं की मग त्यांना कदाचित माझं काम तेवढं वाटलं असेल का त्यांना इन्स्पायरिंग आहे लोकांना. ते म्हणून मी यांना विचारलं तुम्ही का करताय असं, ते म्हणजे खूप नवीन कलावंत, काही जुने कलावंत हे तुमच्या कामापासून खूप इन्स्पायर आहेत, आम्हाला भेटतात, आम्हाला नेहमी सांगतात की अहो प्रमोद कांबळे कुठले कलर घेतात, आमच्या दुकानात येतात लोक, कुठले ब्रश वापरतात, मग तुमच्या नावाने विचारतात. त्याच्यावर आम्हाला असं वाटलं की तुमची एक वेगळी ओळख आहे, त्या तुम्ही जे प्रकारे तुम्ही कुठले रंग कुठले पेन्सिल वापरतात, आणि मग ते लोक ते मटेरियल विकत घेतात. तर असं वाटलं की तुमच्या नावाने ते साहित्याची ओळख मिळते, तर का नको त्यालाच तुमचं नाव द्यायला, म्हणून त्यांनी ते असं दिलेलं आहे नाव. आणि ते मला असं वाटतं की माझ्या आयुष्यातला एक मोठा बहुमान येतो की एका ब्रशवर असं नाव मला भारतातली पहिलीच वेळ आहे की अशा प्रकारे ब्रशवर नाव तुमचं कोरलं जावं.
बरोबर.
तर आपण काम करत जावं ते. <laughs>
शाश्वत श्रीराम जो कार्यक्रम झाला त्याचं स्वरूप काय होतं आणि कसा अनुभव होता तुमचा?
मुंबईमध्ये हा कार्यक्रम आपले नगरला जे एस पी होते कृष्णप्रकाश, आता आय जी आहेत मुंबईमध्ये, त्यांनी तो सम्य राम शाश्वत श्रीराम असा एक का उपक्रम घेतला होता दोन तीन दिवसाचा. त्याच्यामध्ये वेगवेगळे कलेचे उपक्रम त्यांनी घेतले होते. त्याच्यात अनुप जलोटा यांचं भजन होतं, मैथिली ठाकूरचं भजन होतं, नृत्याचे कार्यक्रम होते, चित्रकला आणि शिल्पकलेचे होते, कॅलिग्राफीचे होते, बरेच कार्यक्रम. त्याच्यामध्ये शिल्प रामाचं शिल्प साकारण्यासाठी मला बोलवलं होतं, निमंत्रित केलं होतं. मी जाऊन तिथे मुंबईमध्ये ते रामाचं शिल्प सादर केलं. ते चालू असताना बरेच लोक त्याला भेट देत होते. त्याच्यामध्ये जॅकी श्रॉफ आलेला होता अभिनेता, याची महापौर आले होते, अयोध्येचे महापौर, त्यांनी भेट दिली. खूप मान्यवर लोकांनी भेट दिली तिथे. सुरुची धूत आल्या होत्या, अशा खूप लोकांनी भेट दिली. त्यांनी त्या कामाची पसंत. तिथे मग कॅलिग्राफी, अच्युत पालव यांची कॅलिग्राफी होती, खूप लोकांची चित्र, तिचे दश दशावतार होते जे त्यांचे नृत्य सादर करत होते, असा उपक्रम होता. त्यानंतर अनुप जलोटांच्या कार्यक्रमामध्ये बरीच भेट झाली. त्या कार्यक्रमाला गोविंदगिरीजी महाराज यांची देखील उपस्थिती होती, ते देखील भेट झाली. अतिशय वेगळा कार्यक्रम असतो तो, मुंबईत पार पडला.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.